अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
परिषदेचा, महात्मा फुले समता परिषदेचा.
विजय असो. विजय असो.
माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
समीर भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पंकज भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महात्मा फुले समता परिषदेचा.
विजय असो.
आज महात्मा फुले समता परिषदेची स्थापना होऊन तेहतीस वर्ष पूर्ण झालीत. त्या अनुषंगाने आज नांदेड जिल्हा सिडको परिसरमध्ये आंबेडकरवादी मिशनच्या जवळ आज वृक्ष लागवड करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने मी नारायण बैराम आंबोरे, दक्षिण जिल्हा अध्यक्ष व शहर अध्यक्ष संगरत्ना गायकवाड, कांबळे साहेब, माळी साहेब, पांचाळ साहेब, महाराज बाळू राऊत या सर्वांना मिळून वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. असंच समता परिषदेचं भरभराटीचं काम हो, जसं वृक्ष झाड लावलं छोटं असं मोठं होते, फांद्या होतात, तसं अजून महाराष्ट्रभर मोठं हो, हे मी सर्वांना सांगतो आणि व्हावं हे मी विनंती करतो. आणि अशाच प्रकारे भुजबळ साहेबांच्या पाठीमागे सर्व जनतेनं, सर्व समाजाने मिळून राहावं आणि महाराष्ट्रामध्ये समता परिषद एक नंबरवर जावं आणि नेण्याचं काम या सर्वांनी मिळून करावं, मेहनत करावं, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज अखील भारतीय महात्मा फुले समता परिषद याचा तेहतीसवा वर्धापन दिन आहे. या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे दक्षिण अध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संगरत्न गायकवाड, माझे सहकारी ॲडव्होकेट माळी सर, आमचे महाराज वकील साहेब बाळू राऊत यांच्या सम आमच्या सर्वजण आम्ही या ठिकाणी आहोत. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांनी या ठिकाणी शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणाऱ्या अखील भारतीय महात्मा फुले समता परिषदेची स्थापना केलेली आहे. त्या अनुषंगाने जर पाहिलं तर आजच्या सुद्धा बॉडीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हीच विचारधारा आपल्याला पुढे चालवायची आहे. ज्या पद्धतीने शिव फुले शाहू आंबेडकर हे सर्व जाती धर्माच्या लोकांना पुढे घेऊन चालतात, त्याचीच प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा चालतोय आणि त्याचं प्रासंगिक उदाहरण म्हणून या ठिकाणी आज आम्ही वृक्षारोपण ठेवतोय. वृक्षारोपण हे सुद्धा एक सिम्बॉलिक आहे. ज्या पद्धतीने हे झाड कोणत्याही जात, धर्म, वंश, भेद, भाषा कशाही प्रकारचा भेद न पाहता सगळ्यांना ऑक्सिजन देतो, सर्वांना छाया देतो, सर्वांना सावली देतो, त्याच पद्धतीने माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची जी अखील भारतीय महात्मा फुले समता परिषद आहे ही सर्वांना न्याय देण्याचं काम करेल.